सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स या कोर्समधील घटक 7मधील दुसऱ्यामधील तिसऱ्यामधील पहिले सकारात्मक वर्ग वातावरणातील घटक भाग 1 यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग या प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज 9 असे ऑप्शन आलेले आहे. त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण क्लिक करूया. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण किती प्रश्न आहेत ते बघूया आपण. 2, 3, 4, 4 प्रश्न देण्यात आलेले आहेत. एकूण 4 प्रश्न आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न बघा, सकारात्मक वर्ग वातावरणात बालके ज्या जागेत येतात, 1 त्या जागेची रचना गुंतागुंतीची नसते पण वर्गखोल्या हवेशीर नसतात. 2 वर्गखोल्या हवेशीर असतात पण जागा मोकळीकीस आलेली असते. 3 जागा भक्कम असते पण वर्गखोल्या काळोख्या असतात आणि आजूबाजूला अजिबात मोकळी जागा नसते. 4 जागा सुलभ रचनेची, भक्कम इमारतीची, हवेशीर, आजूबाजूला मोकळी जागा उपलब्ध असलेली असते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जागा सुलभ रचनेची, भक्कम इमारतीची, हवेशीर, आजूबाजूला मोकळी जागा उपलब्ध असलेली असते. चला तर मग ऑप्शन क्रमांक 4 वर क्लिक करूया. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 2 वर. प्रश्न क्रमांक 2 काय म्हणतो बघा बरं. सकारात्मक वर्ग वातावरणात बालकांचा मुक्त वावर असतो म्हणजे बालके मुक्तपणे वर्गात बाळगत असतात परंतु वर्गात सामानाची गर्दी असते. वर्ग मोकळा असतो पण बालकांना अडसर येईल असे मोठ्यांचे वर्तन असते. 3 बालकांना अडसर येईल असे मोठ्यांचे वर्तन नसते. टेबले, खुर्च्या, कपाटे अशी सामानाची गर्दी नसते. बालके मुक्तपणे वर्गात बाळगत असतात. ऑप्शन क्रमांक 4 यातील एकही पर्याय योग्य नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बालकांना अडसर येईल असे मोठ्यांचे वर्तन नसते. टेबले, खुर्च्या, कपाटे अशी सामानांची गर्दी नसते. बालके मुक्तपणे वर्गात बाळगत असतात. चला तर मग ऑप्शन क्रमांक 3 वर क्लिक करूया.
आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 3वर. सकारात्मक वर्ग वातावरण बालकांच्या निवडीचा आदर करणारे असावे म्हणजे टिंब टिंब टिंब. बालकांना त्यांच्या आवडीच्या कृती करायला देणारे असावे. 2. आपण सांगू त्याच व तशाच कृती करायला देणारे असावे. 3. बालकांना काय करायचे वाटते याचा विचार न करणारे असावे. 4. बालकांनी कृती कशा प्रकारे करायला हव्या आहेत याचा विचार न करणारे असावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, बालकांना त्यांच्या आवडीच्या कृती करायला देणारे असावे. चला तर मग ऑप्शन क्रमांक 1 वर आपण क्लिक करणार आहोत. आता आपण ऑप्शन क्रमांक 1ला क्लिक केलेलं आहे. आता आपण जात आहोत आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे आहे, तो की आहे प्रश्न क्रमांक 4. बालकांसाठी सकारात्मक वर्ग वातावरण असे असते टिंब टिंब टिंब. 1. वर्गात विविध संसाधनाची अर्थपूर्ण मांडणी केलेली असते. 2. वर्गात अर्थपूर्ण साहित्याची मांडणी असते, पण ती बालकांना सहज हाताळता येईल अशी नसते. 3. बालकाच्या निवडीचा आदर करणारे असते. 4. वर्गाबाहेर व वर्गामध्ये बालकांसाठी एकत्रित कार्य करण्याच्या आणि वैयक्तिक कार्य करण्याच्या जागा उपलब्ध असतात. या शेवटच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वर्गात अर्थपूर्ण साहित्याची मांडणी असते, पण ती बालकांना सहज हाताळता येईल अशी नसते. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक 2 वर क्लिक करूया. सबमिट या बटनावर क्लिक करणार आहोत. आपले चारही प्रश्न सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया. आपल्या चारही प्रश्नाचे उत्तर बरोबर आलेले आहेत, आपण बघून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.